भारतात, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सध्या चर्चा सुरू आहे ती म्हणजे रोजगार, बेरोजगारीची. अनेकांना बाहेर रोजगार मिळत नाहीत, देशात रोजगार मिळत नाही, फक्त बोंबाबोंब करायची अशी सवय आहे. पण एका मराठी मुलांनी, केदार जाधव यांनी जवळपास पंधरा वर्ष जर्मनीत राहतोय आता आणि ते तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती करतायत आणि आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना जर्मनी भाषा शिकवत आहेत. जर्मनी भाषा जवळपास त्यांनी लाखो मुलांना शिकवलेली आहे आणि तिकडे जॉब ऑपॉर्च्युनिटीज तो ओपन करतायत. या तरुण विद्यार्थ्यांना, तरुण मुलामुलींना जर्मनीमध्ये कशा जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत आणि त्याचा फायदा नेमकं कसा घेता येईल या विषयात आपण चर्चा करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
एकतर तुमचं पहिल्यांदा खूप अभिनंदन आणि फार कौतुकास्पद काम आहे. मूळ कुठून तुमचं गाव महाराष्ट्रातलं आणि ॲक्च्युअल जर्मनीचा प्रवास कसा झाला?
अ, माझं गाव माझं मूळ मूळ गाव अ, इचलकरंजीजवळ रुई म्हणून आहे, छोटंसं गाव होतं. अ, तिथून माझं प्राथमिक शिक्षण तिथंच झालं. मग नंतर मी Walchand college of engineering Sangli इथून इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग शिकलो आणि मग नंतर मी व्ही एल एस आय म्हणजे सेमीकंडक्टर्समध्ये काम करू लागलो आणि साधारण अ, आठ आठ वर्षांपूर्वी अ, मी अ, जर्मन जर्मनीला शिफ्ट झालो आणि मग तिथं गेल्यावर मला जाणवलं की आपली लोकं म्हणजे आपली लोकं तिथं खूप कमी आहेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याचवेळी जर्मनीला आत्ता सध्या कुशल मनुष्यबळाची प्रचंड म्हणजे प्रचंड गरज आहे. त्यांच्याकडे पैसा आहे पण त्यांच्याकडे काम करण्यासाठी लोक नाही आहेत आणि त्यासाठी आपण काय करू शकतो हे माझ्या मनात आलं आणि मग मी अ, त्यांना तिथं जर्मन भाषा शिकवायला आणि इथल्या मुलांना तिथं कसं जाता येईल यासाठी मार्गदर्शन करायला सुरुवात केली.
मुळात जर्मनीविषयी एकतर सगळ्यात जर्मन टेक्नॉलॉजीज म्हणजे वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस असतील, गाड्या असतील, हे सगळ्या लोकांना, आपल्या भारतीयांना किंवा महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे. तिथे जॉब ऑपॉर्च्युनिटी नेमक्या कोणत्या स्वरूपाच्या आहेत? आता जवळपास तुम्ही दहा ते पंधरा वर्ष तिथे राहताय असं सांगताय, तर त्या ऑपॉर्च्युनिटी, जॉब ऑपॉर्च्युनिटी कोणत्या आहेत?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता म्हणाल तसं ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये तर जर्मनी is king. त्यांचे बी एम डब्ल्यू, मर्सिडीज आणि म्हणजे डायमलर ब्रँड आणि फोक्सवॅगन हे तीन ब्रँड प्रसिद्ध आहेतच. त्याचबरोबर इन्शुरन्स सेक्टरमध्ये सुद्धा अलियान्झ आहे, टी मोबाईल आहे. तर सगळ्या क्षेत्रांमध्ये automobile, mechanical as well as normal com software engineering, सॅपसुद्धा German company आहे. सो या सगळ्या क्षेत्रांमध्ये आत्ता सध्या अ, उपलब्ध आहेतच संधी. त्याचबरोबर Germany is a Germany as a country is getting old. म्हणजे कसं आहे की अ, तिथले लोक हेल्दी राहतात आणि त्याच त्या त्याचबरोबर हेल्दी राहतात आणि अ, औषधोपचार पण चांगले असल्यामुळे ते नव्वद नव्वदीच्या पार जगतात. त्यामुळं आणि तिथं आपल्यासारखी कुटुंब संस्था नसल्यामुळं ओल्ड एज होम्स ही तिथं खूप मोठी इंडस्ट्री आहे आणि त्यांच्यासाठी त्यांना तिथं काम करण्यासाठी खूप नर्सेसची पण प्रचंड आवश्यकता आहे. म्हणजे जेवढे इंजिनियर्स हवे आहेत ते इन इनफॅक्ट त्याहीपेक्षा जास्त तो त्यांना नर्सेस, मेकॅनिक्स, इवन इलेक्ट्रिशियन हवे आहेत.
नाही, आपण सांगितलं की जवळपास महाराष्ट्र एवढा तो एक राज्य पूर्ण देश आहे. तिथले पॉप्युलेशन साधारणतः किती आहे आणि मुळात आत्ता तिथे ऑपॉर्च्युनिटीच्या पुढच्या काळातल्या आहेत त्या कशा आहेत आणि तिथे मुळात अ, भाषेविषयीचं फार अभिमान आहे असं आम्ही ऐकलेलं आहे की ते कशामुळे, आणि मग जर ते आत्मसात करायचं असेल आपल्या लोकांना, कारण की शेवटी अर्थात जॉब मिळवायचा असेल तर जर्मन भाषा येणे अपेक्षित आहे, ते कसं करतोय आणि त्याबाबत तुम्ही काम काय करताय?
तर मी तुम्हाला म्हटलं तसं की जर्मनी is getting old. तर एक साधं उदाहरण देतो मी. एक जर्मनी आणि महाराष्ट्र रफली सेम साईजचे आहेत. एकोणीसशे नव्वद साली महाराष्ट्राची सुद्धा लोकसंख्या आठ कोटी होती, जर्मनीची सुद्धा आठ कोटी होती. आज महाराष्ट्राची साधारण तेरा कोटी आहे, म्हणजे वाढली पाच कोटींनी. जर्मनीची आठ पॉईंट तीन कोटी आहे, म्हणजे वाढली तीस लाखांनी. त्यात साठ लाख आमच्यासारखे आहेत बाहेरून आलेले. म्हणजे ॲक्च्युअल जर्मनीची लोकसंख्या कमी होते आणि त्यासाठी त्यांना कुशल मनुष्यबळाची गरज आहे. आणि मग त्यासाठी काय करावं लागेल तर त्या, आणि जसं मी म्हणालो की त्यांना कसं आहे की त्यांना आपल्या भाषेचा प्रचंड अभिमान आहे. साधारण एकोणीसशे नव्वद वर्ष पूर्वी तर त्यांना जर्म इंग्रजी हा विषयच नव्हता. आत्तासुद्धा माझी मुलगी तिथं पाचवीला शिकते, जर्मन शाळेत शिकते. सगळे विषय त्यांना जर्मनमधूनच असतात, विज्ञान, इतिहास, भूगोल. इंग्रजी फक्त आपल्याला कसं एखादा संस्कृत असतो तसा असतो. त्यामुळे तिथं जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला जर्मन भाषा येणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच मग मी आधी म्हणजे स्काईप त्यावेळी होतं साधारण आठ नऊ वर्षापूर्वी. मग नंतर मी झूमवर गेलो. पण मग नंतर मला जाणवलं की अरे मी हे स्काईप, झूम असं किती दिवस शिकवणार. आणि मग मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलं. ज मराठीमधून जर्मन शिकवणारा मी पहिला होतो. अजूनसुद्धा जर तुम्ही यूट्यूबवर जाऊन फक्त दोन वर्ड सर्च केले जर्मन मराठी, तर सगळेच माझेच व्हिडिओ येतात. आणि मग ते असं वाढत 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 एक लाखपेक्षा जास्त विद्यार्थी होऊन गेले.
अच्छा, तुम्ही किती दिवसात हे साधारणतः ज- जर्मनी भाषा मराठी मुलांना शिकवता आणि अ, त्याचा रिस्पॉन्स कसा येतोय?
हो, तर हे जे जर्मन भाषा आपण म्हणतो, तर हे जे जर्मन असेल किंवा फ्रेंच असेल किंवा स्पॅनिश असेल, मला स्वतःला स्पॅनिश, इटालियनसुद्धा येतात. तर ह्या सगळ्या युरोपियन भाषा आहेत. आणि युरोपमध्ये कसं आहे, आपण महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये जाऊन राहू शकतो, तसं युरोपमध्ये स्पेनमध्ये जाऊन तुम्ही इटलीमध्ये राहू शकता. पण मग तुम्हाला ती भाषा यायला पाहिजे. आणि ते मोजणार कसं, तर ते मोजण्यासाठी त्यांच्या लेवल आहेत. त्याला सी एफ आर म्हणतात, common European framework of references. तर त्याच्या A one, A two, B one, B two, C one, C two levels आहेत. तर ती प्रत्येक लेवल करण्यासाठी रफली तुम्हाला शंभर ते दीडशे तास हवेत. आता मग तुम्ही दिवसाला दोन तास दिले तर एक दोन महिन्यात कराल, तीन तास दिले तर दीड महिन्यात, चार तास दिले तर एका महिन्यात. It's it's not always in it's it's basically calculated in in terms of hours, म्हणजे आपण ते तासांमध्ये मोजतो. हां.
पण अ, जर्मनी आणि मराठी भाषा ही इतकी सहज अ, आकलनाची भाषा आहे का एकमेकांना कोरिलेटेड?
हो, ते तर त्याच्यावर मी ॲक्च्युली खूप म्हणजे स्टडीसुद्धा केलेला आहे आणि मला खूप आश्चर्यसुद्धा वाटतं. मराठी आणि जर्मनमध्ये एवढी प्रचंड साम्य आहेत की आश्चर्य वाटेल. म्हणजे मराठीमध्ये कसं आपण मित्राला तू म्हणतो आणि वडिलांना आपण, तसं जर्मनमध्ये दू आणि झी असतं. मराठीमध्ये आपण क्रियापद पिणे मधला णे बाजूला करतो आणि मी पितो, तू पितोस चालवतात. त्यांनी त्रिंकन घेतात, इयन बाजूला करतात, इश त्रिंक, दू त्रिंक्स, विय त्रिंकन चालवतात. हे मुलांना सांगितलं ना की हे क्विकली समजतं, कारण त्यात इवन साधं सोडा, आपले मराठी अंक बघा एकवीस बावीस, आपण आधी एकक मग दशक घेतो, एक वीस.
इंग्लिश काय करतं? ट्वेंटी वन दशक आणि एकक घेतं. जर्मन पण एकक दशक घेतं. आईन उन स्वान्झिश, एक आणि वीस, एकवीस. त्यामुळं आपल्याला ते कळायला खूप सोपं आहे. आणि सगळ्यात शेवटी मराठीमध्ये आपण क ला उकार दिला की काय म्हणतो? कूच म्हणतो. क ला उकार देऊन कधी के म्हणत नाही. पण इंग्लिशमध्ये तुम्ही बी यू एस काय म्हणता? बस म्हणता, बुस म्हणत नाही. जर्मनमध्ये पण बुसच म्हणतात. यू लिहिलं की उ, F U T U R इंग्लिशमध्ये फ्युचर आहे, जर्मनमध्ये त्याला फुटूरच म्हणतात. त्यामुळे तुम्हाला अ, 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 म्हणजे स्पेलिंग लक्षात ठेवायची गरजच नाही. हा सगळ्यात मोठा फायदा आहे.
अ, तिथे जॉब ऑपॉर्च्युनिटी, आपण परत एकदा जॉबवर येऊ, कारण की तरुणांना याविषयी फार क्युरिओसिटी आहे की तिथले जॉब जे ऑपॉर्च्युनिटी आहेत ते तुम्ही सांगितले की तिथे बी एम डब्ल्यू अनेक मोठमोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, सेमी कंडक्टर्सच्या कंपन्या आहेत, त्या इलेक्ट्रॉनिक्स किंवा मेकॅनिकल इंजिनियरसाठी त्या ऑपॉर्च्युनिटी असतील. पण इतर जे आहेत म्हणजे नर्सेसचं एक आपण सांगितलं, त्याच्याशिवाय अजून कोणत्या आहेत?
सगळ्याच, अगदी सगळ्या कुशल अकुशल, अ, म्हणजे तुम्ही मेकॅनिक्स म्हणा किंवा अ, अ, तुम्ही म्हणाल अ, की इलेक्ट्रिशियन्स, या सगळ्यामध्ये तिथं प्रचंड स्कोप आहे. अ, कारण अ, कुशल मनुष्यबळाची कमी आहेच. त्यामुळे तुम्हाला या सगळ्या अ, अ, जिथं जिथं म्हणून तुम्हाला तुमचं अर्धकुशल मनुष्यबळ ज्याला म्हणतात त्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये स्कोप आहे. एवढी त्यांना गरज आहे की त्यांनी अ, आधी एक जॉब सीकर विजा म्हणून होता, तो थोडा स्ट्रिक्ट होता. तर गेल्याच महिन्यात त्यांनी ऑपॉर्च्युनिटी कार्ड, शॉन्सन कार्ड म्हणजे की चान्स कार्ड, म्हणजे तुम्हाला देतो म्हणून चान्स कार्ड चालू केलंय की बाबा तुम्ही या एक वर्ष आमच्या इथं जॉब शोधा, मिळाला तर राहा, असं हे सुद्धा चालू केलं स्कीम. तुम्ही जाऊन बघू शकता, ऑपॉर्च्युनिटी कार्ड किंवा शॉन्सन कार्ड जर्मनीनं आता चालू केलेलं आहे. अगदी अ, काही काही अ, भारतामधल्या अ, राज्यामध्ये त्यांच्या रिक्षा प्रॉपर की जर्मनीत येऊन जॉब करा म्हणून अ, फिरतायत, एवढी त्यांना गरज आहे आता.
इथे भारतात फिरतात तशा स्वरूपात कुठे कुठे?
भारतात फिरतायत. येस, त्याचे I think दिल्लीमध्ये मी त्याचं हे बघितलेलं होतं प्रॉपर की बाबा आमच्या इथं या आणि करिअर घडवा. हां,
हा जो तुम्ही व्हिसा सांगितला एक वर्षाचा जॉब ऑपॉर्च्युनिटीचा, तो इझिली कशा स्वरूपात मिळतो? ती प्रोसेस आहे का खरं इझी तितक्या?
अगदी सोपी प्रोसेस आहे. आणि सगळ्यात जर्मनीचा एक अतिशय चांगला गोष्ट गुण म्हणजे करप्शन ऑलमोस्ट झिरो आहे. म्हणजे तुम्ही तिथं मी म्हणजे मला जरी माझा आता समजा परमनंट रेसिडेन्सी काही करायचं आहे किंवा काही करायचं आहे, तुम्ही काही करू शकत नाही. जे कागदावर तिथं आहे तेच, तुम्हाला कुठल्याही मध्यस्थाची गरज नाही, काही नाही. जर्मन गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे ऑफिशियल, तिथं जाऊन तुम्ही तुमचे तुमचे प्रोसेस पार पाडला. इस्पेशली जर तुम्ही चाळीस वर्षाच्या खालचे असला, it's a six point system, तुमचे ते सगळे पॉईंट अगदी सहज होऊन जातात. तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी कार्ड मिळायला काहीच प्रॉब्लेम नाही.
तिथे बाकी व्हिसा व्हिसा आणि इतर प्रोसेसमध्ये सुद्धा अडचण नाही आहे.
हो, ह्या सगळ्यात आता ते सिम्प्लिफाय करतात. अर्थात अ, एक दुसरी एकच गोष्ट आहे की बाबा ते अतिशय सिस्टमॅटिक, म्हणजे Germans are always very systematic प्रत्येक कार, त्यामुळे ती प्रोसेस थोडी स्लो असते पण एक ती होते. म्हणजे तुम्हाला असं कोणी म्हणणार नाही अरे तुझा हे हरवलंच, म्हणजे it will be happening at its own pace.
तरुणांना तिथे किती, म्हणजे आता जवळपास तुम्ही सांगता की एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जर्मन भाषा शिकवली, म्हणजे मराठी मुलांना बहुतेक त्यातले सगळे आहेत, तर ती भाषाच्या माध्यमातून त्यांना तिथे कोणकोणत्या जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळाल्या?
माझे खूप सारे अ, अ, एक आता यातला एक वर्ग, साधारण माझ्याकडे तीन वर्गातले विद्यार्थी असतात. एक म्हणजे जे मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगला वगैरे किंवा ज्यांचे बॅचलर्स चालू आहेत असे विद्यार्थी जे पुढे येऊन तिकडं अ, शिकू इच्छितात. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यातली आपली बोलायची राहिली की जर्मनीमध्ये जगातलं दोन नंबरचं शिक्षण आहे, म्हणजे की जगातले दोन नंबरच्या युनिव्हर्सिटी जर्मनीमध्ये आहेत, पण ते पूर्णपणे मोफत आहे. आपल्याला सुद्धा म्हणजे आ- असं नाही की आम्ही तिथं राहतोय म्हणून, इंडियन जरी गेला तरी त्याला मोफत आहे. त्यामुळं असे खूप सारे माझे विद्यार्थी असतात की जे थर्ड इयर, सेकंड इयरला आहेत आणि ते तिकडे येऊन मास्टर्स करतात. हा एक वर्ग झाला. दुसरा वर्ग आहे की जे ॲस्पिरेशनल लोक आहेत की ज्यांना इथनं तिकडं जायचं आहे आणि हे करायचं आहे. आणि तिसरं म्हणजे हाऊस वाईफ्स. काय होतं की अमेरिकेमध्ये जर तुम्ही एच वन बीवर गेला तर तुमची स्पाऊस जी असते, नवरा किंवा बायको, तीन वर्ष काम करू शकत नाही. जर्मनीत तसं नाही, आलेल्या दिवशी तुम्ही काम करू शकता. पण मग प्रॉब्लेम काय होतो, जर्मन येत नाही, मग परत तो इंटिग्रेशन कोर्स करा. मग अशा वेळी माझे हे उपयोगाला येतात. मग अशा कितीतरी अशा अ, म्हणजे अ, अ, गृहिणी आहेत की ज्यांना मग माझ्याबरोबर कोर्स करून मग नंतर जर्मन गव्हर्नमेंट तुम्हाला पूर्ण मदत करायला तयार आहे की ते तुम्हाला सगळे कोर्सेस करून देते, तुम्हाला अ, म्हणजे कार्ड देते की इथं जाऊन तुम्ही कोर्सेस करा, पण आधी जर्मन यायला लागते, तर ते आपण करायसाठी मदत करतो.
अ, केदार, तुझ्या मदतीने किती महाराष्ट्रीयन लोक तिथे सेट झाले हे सगळ्या पूर्ण करिअरच्या बाबतीत?
आता असं मोजणं तर कठीण आहे, पण मला दिवसाला अक्षरशः शेकडो मेसेजेस येत असतात की सर माझं ए वन झालं, सर माझं ए टू झालं, तुमच्यामुळं मला मी आज इकडं आलो, असे मला रोज मेसेजेस येत असतात. काउंट मी कधी ठेवला नाही, पण मी ॲज ॲज अ सेड, पण मला सगळ्यात महत्त्वाची हे वाटते की गेल्या सात आठ वर्षात जो डेमोग्राफिक्स बदलला आहे, म्हणजे आजकाल जर अ, म्हणजे आधी म्युनिकमध्ये एखादा मराठी माणसाचा आवाज ऐकला की अगदी हे व्हायचं व्हायचं. आता गेल्या वर्षीच आम्ही तिथं अ, लेझिम केली तिथल्या ओडियन प्लाट्स, की जे सगळ्यात महत्त्वाचा प्लाट्स, तर तो बघायला तीन हजार लोकं आलेली होती, म्हणजे आपलीच. तर एवढी डेमोग्राफिक्स चेंज होते, तर हळूहळू बदल घडतोय. पण अजूनसुद्धा आपल्यामधल्या बऱ्याच लोकांना बाहेर जायचं म्हणजे फक्त यू एस यू केच माहिती आहे, तर त्यांना हे एक माहीत व्हावं हा माझा त्याच्यामागचा उद्देश आहे.
अ, केदार, अ, मराठी माणसं मुलांना, तरुणांना कशा स्वरूपाचं मेन बेसिकली अपील करशील, आव्हान करशील? कारण की आपल्या कुटुंबीय व्यवस्थांमध्ये जे काही शक्यतो अ, ग्रामीण भागातले आहेत, निमशहरी भागातले आहेत, त्यांच्यासमोर त्यांच्या पालकांचं फार बर्डन राहतं, अरे परदेशात कशाला जातो, तिथे फसवलं तर काय करणार वगैरे, या विषयी काय सांग?
आणि एक म्हणजे अ, चांगली गोष्ट म्हणजे की हे बघा, अ, अ, आता तिथं एवढे भारतीय झाले, कधी काळी ती असेल पण केस, मी असं म्हणत पण नाही की बाबा दहा पंधरा वर्षापूर्वी अशी केस असेल, पण आता तिथं एवढे भारतीय आहेत की तुम्ही पहिल्या दिवशी जरी तिथं गेला तरी तुम्हाला एवढे भारतीय म्हणजे आत्ताच आमचा परवा क्रिकेटचा कप झाला, पन्नास तर म्युनिकमध्ये क्रिकेटच्या मरा भारतीय लोकांच्या टीम्स आहेत. त्यामुळे तो तर प्रश्न नाहीच आहे की बाबा असं कोणी फसवणूक होईल वगैरे वगैरे. पण अर्थात त्याचवेळी एजंट थ्रू वगैरे नाही गेलं पाहिजे. पण जर तुम्ही जर्मन गव्हर्नमेंटचं हे पूर्ण फॉलो केला तर Germany is one of the safest country, especially if they are ladies. म्हणजे की माझा सगळ्यात मोठा कल्चरल शॉक होता, मी पहिल्यांदा ज्यावेळी जर्मनीत गेलो तर मी एस्लिंगन म्हणून एका तिथं उतरलो, तर पहाटे दोन वाजता मी उतरलो, माझ्या मित्राबरोबर चाललो होतो आणि एक मुलगी जॉगिंग करत बसलेली आणि मी त्यावेळी नुकताच इंडियातून गेलेलो आणि I was a little bit shock. तर तो म्हणला तिने घाबरलं का पाहिजे, म्हणजे कळलं ना की ती तिचं ती ना म्हणजे that's it. So सेफ्टीच्या दृष्टीने तर Germany, there is no parallels to Germany.
जे अ, महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये, आपल्या भारतात जर पाहिलं तर बी ए, बी कॉम अशा अनेक कोर्सेस झालेले विद्यार्थी आहेत की त्यांना नो जॉबची ऑपॉर्च्युनिटी नाही आहे, त्यांना समजतही नाही म्हणजे की काय करायचं. म- आता त्यात इंजिनिअरिंगसारखे सुद्धा अनेक कॉलेजेसमुळे शिक्षण घेतले आहेत, तेही हे करतायत. अशा मुलांनी काय करायला हवं असं वाटतं?
मी एक ऑप्शन देईन की डी ए ए डी, तुमच्या माध्यमातून मी डी ए ए डी ही ह्या वेबसाईटवर जर त्या गेले ना, तर ती जर्मनची ऑफिशियल वेबसाईट आहे की ज्यावर तुम्ही पुढं काय शिकू शकता, सगळ्या तिथल्या युनिव्हर्सिटीबद्दलची सगळी खरी खरी माहिती त्याच्यावर लिहिलेली आहे. त्यातनं तुम्ही तुम्हाला फ्युचरमध्ये तुमच्या रिलेटेड कुठला कोर्स आहे, त्यातनं तुम्ही काय करू शकता, पुढं कसं जाऊ शकता, हे सगळं तिथं. आणि again everything is completely transparent. तुम्हाला कुठल्याही एजंटची वगैरे कशाचीही गरज नाही, त्याच्यावर तुम्हाला सगळं मिळेल. आजकाल तर त्यांनी ते इंग्रजीमध्ये सुद्धा अगदी इझिली अवेलेबल केलेलं आहे.
परत एकदा सगळ्या स- स- आपल्या प्रेक्षकांना सांगशील की नेमके त्या वेबसाईटचा लॉंग फॉर्म आणि काय हे?
आता डॉयचे अकॅडमीच्या आता हे असं सांगणं अवघड आहे. डी ए ए डी एवढं जर तुम्ही लक्षात ठेवलं, फक्त काहीच नाही, तुम्ही गुगलवर गुगलवर फक्त D A A D search केलं तर तुम्हाला सगळं मिळून जाईल.
गुगलला सर्च करायचं. अ, धन्यवाद अ, केदार. अ, तू जे काम करतोय, एकतर सगळ्या मराठी लोकांना इतक्या एकतर बेरोजगारीवर नाही तर राजकारण खूप महाराष्ट्रात आहे, देशात सुरू आहे, जग जगामध्ये सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये एकतर खूप चांगलं मोठ्या परिस्थितीमध्ये तरुणांना नवीन मार्गदर्शन, नवीन आयडियाज सांगतोय की जर्मनीमध्ये या, ऑपॉर्च्युनिटी घ्या. त्याबद्दल तुझं खूप अभिनंदन परत एकदा. आणि एन डी टी व्ही मराठीच्या माध्यमातून किमान अनेक प्र- जे तरुण आहेत ते याची ऑपॉर्च्युनिटी घेतील आणि जर्मनीकडे आगेकूच करतील, तिथे जातील, तिथे ऑपॉर्च्युनिटीचा फायदा घेतील ही अपेक्षा. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.